काय सांगायचे आता? थेरी प्रॅक्टिकल मध्ये पाहिजे.
एखाद्या कामामध्ये दोष असू शकेल एखाद्या अधिकाऱ्याचा, पण सगळेच काम, सगळेच काम
नाही ते आता
असं त्याला मार्क देताना, काम पाहताना त्याचे सगळे काम वाईट असेल, त्याला बक्षीस कसं मिळेल हो? मिळणारच नाही.
मग जलसंधारणाचे मी किती नावे मोजून देऊ साहेब?
एखाद्या तक्रार असेल, आपले पण लोक आपले पण लोक लय भारी आहे.
नाही, आमच्या मतदारसंघामध्ये किती काम आहे, किती वर्षापासून जलसंधारणाचे पेंडिंग आहे ते सांगून देतो.
कोणी काम करू द्यायचं नाही, आम्ही
त्याच अधिकारीच्या ज्याला तुम्ही सत्कार केलं ना, त्याने किती कामे आजपर्यंत केले नाही. बिल काढले आहे, पण ते कामे अपूर्ण पडून आहे 5 वर्षापासून, आणि त्याला तुम्ही ते आमच्या समोर दिलं.
त्याची इन्क्वायरी करून मला द्या ना पत्र द्या, इन्क्वायरी लावतो मी लगेच.
हे नाही, मी तर आपल्या अध्यक्षाकडे, विधानसभा अध्यक्षाकडे ते आमसभामध्ये माहिती दिली म्हणून
अहो, ते आश्वासन विश्वासन कशाला द्यायला होता आमदार साहेब? माझ्याकडे आणा, डायरेक्ट कारवाई करू आपण त्याला.
देतो ना मी तुम्हाला, पुढची देतो ना तुम्हाला.
आश्वासन पूर्ण होत नाही, वर्ष वर्ष झाले आश्वासन
मी तुम्हाला देतो ते आमसभाचे कृषी दंड माझ्या पत्र देतो तुम्हाला.
ठीक आहे.
उद्याच्या उद्या तुम्हाला पोचतो.
पशुसंवर्धन विभाग.
काय सांगायचे आता? थेरी प्रॅक्टिकल मध्ये पाहिजे.
एखाद्या कामामध्ये दोष असू शकेल एखाद्या अधिकाऱ्याचा, पण सगळेच काम, सगळेच काम
नाही ते आता
असं त्याला मार्क देताना, काम पाहताना त्याचे सगळे काम वाईट असेल, त्याला बक्षीस कसं मिळेल हो? मिळणारच नाही.
मग जलसंधारणाचे मी किती नावे मोजून देऊ साहेब?
एखाद्या तक्रार असेल, आपले पण लोक आपले पण लोक लय भारी आहे.
नाही, आमच्या मतदारसंघामध्ये किती काम आहे, किती वर्षापासून जलसंधारणाचे पेंडिंग आहे ते सांगून देतो.
कोणी काम करू द्यायचं नाही, आम्ही काय
त्याच अधिकारीच्या ज्याला तुम्ही सत्कार केलं ना, त्याने किती कामे आजपर्यंत केले नाही. बिल काढले आहे, पण ते कामे अपूर्ण पडून आहे 5 वर्षापासून, आणि त्याला तुम्ही ते आमच्या समोर दिलं.
त्याची इन्क्वायरी करून मला द्या ना पत्र द्या, इन्क्वायरी लावतो मी लगेच.
हे नाही, मी तर आपल्या अध्यक्षाकडे, विधानसभा अध्यक्षाकडे ते आमसभामध्ये माहिती दिली म्हणून
अहो, ते आश्वासन विश्वासन कशाला द्यायला होता आमदार साहेब? माझ्याकडे आणा, डायरेक्ट कारवाई करू आपण त्याला.
देतो ना मी तुम्हाला, पुढची दंड देतो ना तुम्हाला.
आश्वासन पूर्ण होत नाही, वर्ष वर्ष झाले आश्वासन.
मी तुम्हाला देतो ते आमसभाचे कृषी दंड माझ्या पत्र देतो तुम्हाला.
ठीक आहे.
उद्याच्या उद्या तुम्हाला पोचतो.
पशुसंवर्धन विभाग.
त्याला सांगा.
बरं का अंडर?
मला सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घ्या. नाही तर त्याला मी कालच जाऊन आलो.
कार्य आहे ना सर.
हो, पण त्याला कोणत्याही शिक्षणाधिकारी कोणी जबाबदार असेल ना.
फोटो बाहेर आहे दादा. स्वतः जरी आलो नाही हाताने.
इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं ते.
जेईंना पत्र दिलंय सराव.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे, साहेब, हे 10 लाखाचं बी काम नाही, 42 लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
याच्यापूर्वी झालेले हे सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. तेव्हा साहेब, आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते 14 लाखामध्ये वर्ग खोली आहे.
याचं एस्टिमेट काय विशेष?
याच्यात 42 लाख.
हं?
राज्यस्तरावरून आहे सर.
कुठली असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
एस्टिमेट किती आहे?
41 लाख आहे.
आणि काय एरिया किती?
एरिया सर, दोन क्लासरूम आहेत, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि किचन शेड.
एरिया टोटल किती आहे?
एरिया सर 1300 स्क्वेअर फूट.
ते सेक्शन पूर्ण आहे, हे कॅन्सल रद्द करा.
2000 स्क्वेअर फूट जरी आपण रेंट धरला.
सर, मी तुम्हाला सांगतो, याच्या काही योजना, अरे इस्टर्न पोचच नाही, फक्त पाईपलाईन आहे आणि वरचे टाकून आले गेलीमध्ये. आज मी तुम्हाला सांगतो, 12 फूटचा रस्ता आहे, वरचे एक पाईपलाईन करून दिली, दोघा घरांना पाणी कसं देणार? आणि तेवढे पैसे ग्रामपंचायतला आहे का? हे विषय ते ते त्यांना सांगतो. रिवाज केलं 100% तेव्हा त्यांची योजना चालू शकते, नाही तर नाही. तुम्ही ते सांगा ना, फक्त होय होय कसं काय सांगता?
म्हणजे रिवाइज करायचं म्हणजे काय काय?
ईस्टर्न पोस्ट कुठून देणार, पाणी कुठून देणार? यांची जे योजना आहे सर, फक्त पाईपलाईन आहे, दुसरं काही नाही.
नळासाठी नवीन आपल्याला बजेट सँक्शन करावं लागेल, नवीन निधी मंजूर करावा लागेल.
आहे का तुमची?
पाठवले सर आपण शासनाकडे.
हो, पण त्याच्या रिवाइज काय करताय तुम्ही?
1100 FHTC आहेत ना, म्हणजे ते वैयक्तिक नळ कनेक्शन अशा 1100 आपण त्याच्यामध्ये तरतूद केली.
मला एक सांगा, रिवाइज मध्ये तुम्ही सोलर धरले का?
सोलर ऑलरेडी त्याच्यात होतं सर.
आहे.
हा, आता फक्त FHTC.
योजना सांगा, कोणत्याही गावाची सांगा, डिटेल समजावून सांगा साहेबांना. तुम्ही आम्ही करून देऊ, डिसेंबर पर्यंत करून देऊ, कसा करणार ते सांगा, तेव्हा ते योजना ते करू शकता ना.
नाही, आता कसं आहे की आता राज्य पातळीवर आपल्याला कळते का त्यांच्या हातात काहीच नाही.
तुम्ही अंदाजाने सांगा.
त्यांच्या हातात आहे एक तर रिवाइज स्कीम.
काय सांगायचे आता, तरी प्रॅक्टिकल मध्ये पाहिजे.
एखाद्या कामामध्ये दोष असू शकेल एखाद्या अधिकाऱ्याचा, पण सगळेच काम
नाही ते आता
असं त्याला त्याला मार्क देताना, काम पाहताना त्याचे सगळे काम वाईट असेल, त्याला बक्षीस कसं मिळेल हो? मिळणारच नाही.
मग जलसंधारणाचे मी किती नावे मोजून देऊ साहेब?
एखाद्या तक्रार असेल, आपले पण लोक आपले पण लोक लय भारी आहे.
नाही, आमच्या मतदारसंघामध्ये किती काम आहे, किती वर्षापासून जलसंधारणाचे पेंडिंग आहे ते सांगून देतो.
कोणी काम करून द्यायचं नाही, आमचे काय
त्याच अधिकारीच्या ज्याला तुम्ही सत्कार केलं ना, त्याने किती कामे आजपर्यंत केले नाही, बिल काढले आहे, पण ते कामे आपण पडून आहे 5 वर्षापासून, आणि त्याला तुम्ही ते आमच्या समोर दिलं.
त्याची इन्क्वायरी करून मला द्या ना पत्र द्या, इन्क्वायरी लावतो मी लगेच.
हे नाही, मी तर आपल्या अध्यक्षाकडे, विधानसभा अध्यक्षाकडे ते आमसभामध्ये माहिती दिली नाही म्हणून
अहो, ते आश्वासन विश्वासन कशाला द्यायला होता आमदार साहेब? माझ्याकडे आणा, डायरेक्ट कारवाई करू आपण त्याला.
देतो ना मी तुम्हाला, प्रोसिजर देतो ना तुम्हाला.
ते आश्वासन पूर्ण होत नाही, वर्ष वर्ष झाले आश्वासन
मी तुम्हाला देतो ते आमसभाचे प्रोसिजर माझा पत्र देतो तुम्हाला.
ठीक आहे.
उद्याच्या उद्या तुम्हाला पोहोचवतो.
पशुसंवर्धन विभाग.